Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. यंदा शनिवार सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीने या वर्षीच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल, त्याला जोड द्या अनंताच्या धाग्याची. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची अनंत या नावे पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी युद्धात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूंचे हे रूप ज्याला आदी नाही अंत नाही अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे, परंतु ज्यांना ते व्रत चौदा वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा तरी बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात चौदा गाठी असतात. हा धागा पुरुषांच्या उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला बांधला जातो. चौदा गाठींचा धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्याला चौदा गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून मग आपल्या मनगटाला बांधावा. या चौदा गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहे. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावले आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख दूर करते आणि जीवन आनंदाने भरते. शक्य असल्यास अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते. एक धागा बांधल्याने खरेच हे सर्व शक्य होऊ शकते का, असा अनेकांना प्रश्न पडेल. परंतु हा केवळ धागा नाही तर ही ऊर्जा आहे. स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव का मिळवू शकणार नाही? नक्कीच मिळवू शकू. भगवंत आपल्या पाठीशी आहेच. आता फक्त प्रयत्नांची जोड द्यायची आहे. त्याची आठवण हा धागा सातत्याने देत राहील. यासाठी हे व्रताचरण करायचे. आता हा धागा कसा बांधावा, तसेच कधी बांधावा, कोणी बांधावा याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा आणि भगवान विष्णू देवांचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता हा अनंताचा धागा कोण बांधू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा धागा बांधला तरी पण चालेल, कारण की भरपूर वेळा आपल्या मुलांच्या देखील आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात.
प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांचा विवाह जुळून येत नाही, त्यांना वाईट संगत लागलेली असते. अगदी लहान बाळ असेल, मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर आपल्या घरातील प्रत्येकाने हा अनंताचा धागा या दिवशी आवर्जून बांधायचाच आहे. तर आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अनंतपटीने फळ हे मिळत असते. आता या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि या दिवशी आपण बाप्पाचे विसर्जन देखील करत असतो, त्यामुळे खूप घाई गडबड होत असते. मग अगदी तुम्हाला सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही अगदी सायंकाळी जरी हा अनंताचा धागा हातामध्ये बांधला तरी पण चालेल. यासाठी सर्वात प्रथम घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडावं. यामुळे घराची शुद्धी होत असते आणि घराची शुद्धी झाल्यानंतर आपण जी काही पूजा करू, सेवा करू तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. घरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकावं. गोमूत्र नसेल तर तुम्ही शुद्ध जल किंवा गंगाजल, गुलाबजलचा देखील वापर करू शकता. ओल्या हळदीने आपण प्लेटवरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता टाकायच्या आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्यामुळे आपण या दिवशी स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. त्यानंतर यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. एकमुखी दिवा लावायचा आहे. या दिव्याला, या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. आता शुद्ध तूप नसेलच तर अशा वेळेस तुम्ही अगदी तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील वापरू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं असं लवंग घ्यायचं आहे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे. हे लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील टाकायची आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह देखील प्रकट करत असते. तसेच थोडासा आपण भीमसेनी कापूर देखील टाकायचा आहे, कुस्करून टाकावा. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला सेवा करायचा आहे. तर तुम्हाला अनंताचा धागा बाजारामध्ये मिळाला तर तो अनंताचा धागा आपण आणायचा आहे. आता अनंताचा धागा मिळालाच नाही अशा वेळेस तुम्ही जो लाल पिवळा धागा असतो पूजेमध्ये वापरतात तर तो धागा घरी घेऊन यायचा आहे आणि तो धागा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता देवघरामध्ये आपण दिवा लावलेला आहे. मग तुम्ही भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा अगदी भगवान विष्णूंचा फोटोही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्याच घरामध्ये असते आणि बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचे स्वरूप आहे.
एका पाटावरती आपण लाल कपडा टाकावा, त्यावरती आपण तो दिवा ठेवायचा आहे आणि तिथे आपण भगवान विष्णूंची आपण फोटो ठेवायचा आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर आपण बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णांना अभिषेक करावा अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपण बाळकृष्णांना तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे, कारण की तुळशीपत्राशिवाय कोणतीही पूजा ही भगवान विष्णूंची पूर्ण होत नाही. तर आता आपण भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अगोदर अर्पण करून घ्या. त्यांना पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची फुले ही अत्यंत प्रिय आहे. मग अगदी तुम्ही पिवळी केळी देखील नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तसेच पिवळी झेंडूची किंवा पिवळी शेवंतीची फुले जरी भगवान विष्णूंना ठेवली तरी पण चालेल. आपण जे काही अभिषेक करत होतो त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यावं, यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे, तर अनंताचा धागा आपण देवापुढे ठेवायचा आहे आणि आपण तुळशीपत्र देखील घ्यायचं आहे. तुळशीपत्र जर तुम्हाला एक हजार तुळशीपत्र मिळाले तर एक हजार तुळशीपत्र घेऊ शकता, पण एवढे सहसा कुणालाही मिळत नाही. अगदी एकशे आठ तुळशीपत्र घेऊ शकता किंवा एवढेही नसतील तर एक तुळशीपत्र आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तर आपल्याला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी विष्णू सहस्रनाम आपल्याला पठण करायचंच आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णूंच्या चौदा नावांचे स्मरण केले जाते आणि त्याचमुळे चौदा गाठी या धाग्याला बांधल्या जातात. पहिली आहे अनंत, ऋषिकेश, पद्मनाभ, माधव, वैकुंठ, श्रीधर, त्रिविक्रम, मधुसूदन, वामन, केशव, नारायण, दामोदर, गोविंद, श्रीहरी. तर या चौदा नावांचा आपण स्मरण करत या गाठी बांधायच्या आहे. या दिवसाच्या पहिल्या भागात भगवान विष्णूंची पूजा केली जाते. सर्वप्रथम भगवान अनंत नारायण यांची कथा ऐकली जाते. यानंतर लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजे चौदा गाठींचा कलावा घातला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये चौदा गाठीच्या अनंत सूत्राची पूजा करून धारण करण्याचे खूप महत्त्व आहे. चौदा गाठींचा हा पवित्र धागा हातावर बांधल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची भीती किंवा अडथळे येत नाही असे म्हणतात. भगवान विष्णू आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करतात. आता या चौदा गाठी आपण बांधायच्या आहे आणि त्यानंतर हा धागा आपण घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये बांधायचा आहे. आता हा धागा भगवान विष्णूंच्या आपण अगोदर फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ ठेवायचा आहे. आपली सेवा झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता यानंतर आपण हा धागा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. तसेच आपल्या मुलाबाळांच्या हातामध्ये देखील बांधायचा आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये आपण हा अनंताचा धागा बांधायचा आहे. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी चौदा गाठींचा दोरा बांधला जातो. त्याचप्रमाणे अनंताच्या पूजेसाठी चौदा प्रकारची फुले, नैवेद्यामध्ये चौदा प्रकारच्या भाज्या, गुरुजींना चौदा वडे, घारग्याचे वाण अशी या व्रताची पद्धत आहे. अनंताच्या पूजेच्या दिवशी दाम्पत्य भोजन देण्याची मुख्य प्रथा आहे. त्यांना जेवायला बोलवून संकल्प सोडला जातो. सौभाग्यवतीची ओटी भरली जाते. या व्रतासाठी निमंत्रित केलेल्या दाम्पत्यांना चौदा अनारशांचं वाण दिलं जातं. अनारसे देणे शक्य नसल्यास चौदा पेढे किंवा लाडू द्यावेत. अनंताचा दोरक वास्तविक वर्षभर ठेवायचा असतो, परंतु शक्य नसल्यास एखाद्या चांदीच्या डबीत ठेवून ती डबी देव्हाऱ्यात ठेवून रोज तिला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. पुढल्या वर्षी त्या दोऱ्याचे विसर्जन करावे. आता तुमच्याकडे चांदीची डबी नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही हा धागा देवघरामध्ये ठेवू शकता. पण जर तुम्हाला वर्षभर शक्य असेल तर वर्षभर देखील तुम्ही हा अनंताचा धागा हातामध्ये ठेवला तर काही एक हरकत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.